मित्रांनो, बॉम्बे हायकोर्टाअंतर्गत विविध जिल्हा न्यायालयामध्ये जी पदभरती होत आहे शिपाई आणि कनिष्ठ लिपिक या पदासाठी, तर त्याच्या संदर्भात मित्रांनो जी परीक्षा होणार आहे TCS कंपनीमार्फत घेतली जाणार आहे. तर एक महत्त्वाची नोटीस जी आहे ती प्रसिद्ध केलेली आहे. तर ती नोटीस मित्रांनो आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. महत्त्वाचा अपडेट आहे. तर मित्रांनो तुम्हाला माहिती परीक्षा जी आहे ती 5 तारखेपासून सुरू होणार आहे. 5 फेब्रुवारी ते 14 फेब्रुवारीपर्यंत मित्रांनो तुमचे पेपर जे आहेत ते चालणार आहे. तर अशा प्रकारे मित्रांनो 5 दिवस जे आहेत पेपर तुमचे चालणार आहे. तर मित्रांनो TCS मार्फत पेपर घेतले जातील. तर इथे तुमचं जे आहे ते नॉर्मलायझेशन सुद्धा होणार आहे. तर मित्रांनो त्याच्या संदर्भात अपडेट आहे. तर मित्रांनो इतर ॲडमिट कार्ड आलेले आहे, म्हणजे हॉल तिकीट तुमचे उपलब्ध झालेले आहे. कोणी डाउनलोड केले नसेल तर डाउनलोड करून घ्या. तसेच मित्रांनो ज्युनियर क्लर्क आणि हमाल किंवा पिओन या पदासाठी मित्रांनो ऑनलाईन पद्धतीने mock test, mock link, mock exam कशी असते किंवा स्क्रीनिंग टेस्ट कशी असते, तर मित्रांनो त्याची एक डेमो सुद्धा आपल्याला दिलेला आहे, तो सुद्धा मित्रांनो तुम्ही पाहू शकतात. त्याचा मित्रांनो व्हिडिओ तुम्हाला बनवून दिलेला आहे, तो व्हिडिओ मित्रांनो तुम्ही पाहू शकतात. ठीक आहे. आणि मित्रांनो तुम्हाला शिपाई आणि कनिष्ठ लिपिक ह्याच्यासाठी मित्रांनो सराव पेपर जे आहे ते दिलेले आहे, सराव चाळणी परीक्षा पेपर तुम्हाला दिलेले आहे. तर मित्रांनो त्यांचा अभ्यास करा. आणि महत्त्वाचं त्याच्यामध्ये बाकी स्टडी मटेरियल सुद्धा दिलेले आहे, करंट अफेअर्स दिलेले आहे, तर त्याच्यातून देखील तुमचा अभ्यास जो आहे तो होईल. आणि मित्रांनो मागील वर्षाच्या प्रश्नपत्रिका ज्या आहेत TCSचा, तर त्या देखील अभ्यासा. तसेच मित्रांनो कनिष्ठ लिपिकसाठी आणि शिपाईसाठी मार्कांचं डिवायडेशन कसं असणार आहे, तर पहा लँग्वेजसाठी मित्रांनो 16 प्रश्न असणार आहेत, 16 मार्क्स असणार आहे हे कनिष्ठ लिपिकसाठी. त्याच्यानंतर GK साठी मित्रांनो 16 प्रश्न असणार आहे 16 मार्कांसाठी. आणि कम्प्युटर संगणक ज्ञान असणार आहे 8 प्रश्न 8 मार्कांसाठी. त्याच पद्धतीने शिपाई पदासाठीचं कसं असणार आहे, तर पहा मित्रांनो शिपाई पदासाठीचं 20 प्रश्न GK वर असतील आणि मित्रांनो लँग्वेज म्हणजे भाषेवर किती असतील 10 प्रश्न, म्हणजे 5-5 प्रश्न, 5 मराठीवर 5 इंग्लिशवर, अशा प्रकारे तुम्हाला प्रश्न येतील. 30 मिनिटं याच्यासाठी वेळ असेल, 30 गुण असतील. तर अशा प्रकारे मित्रांनो तुम्हाला परीक्षेचं स्वरूप सुद्धा माहिती आहे, तुम्हाला अभ्यासक्रम, अभ्यासाचे घटक कोणते अभ्यासायचे ते देखील माहिती आहे. तर मित्रांनो आतापर्यंत तुम्ही अभ्यास करत आलाय, तर आता मित्रांनो जास्तीत जास्त भर जो आहे मित्रांनो जिथे तुम्हाला मार्क जास्त मिळू शकतात या ठिकाणी भर द्या. आणि मित्रांनो ज्या टॉपिकला कमी वेटेज आहे किंवा कमी प्रश्न जे आहेत ते विचारले जातील त्याचा मित्रांनो अभ्यास जो आहे तुम्ही मागील वर्षाच्या TCS ने ज्या प्रश्नपत्रिका घेतलेल्या आहेत त्याच्यातून मित्रांनो करा. या प्रश्नपत्रिका तुम्हाला ॲपवर मिळून जातील फ्री, याच्यासाठी तुम्हाला कुठलेही चार्जेस देण्याची आवश्यकता नाहीये. ठीक आहे. तर मित्रांनो चला नोटीसकडे जाऊयात आपण. नवीन असाल तुम्ही चॅनलवर, चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, तसेच शेजारील बेलचं बटन सुद्धा दाबून घ्या. आणि मित्रांनो आपले जे टेलिग्राम चॅनल आहे टेलिग्राम चॅनल सुद्धा जॉईन करून घ्या, इथे तुम्हाला सगळ्या PDF तसेच मित्रांनो विविध अपडेट, करंट अफेअर्स वगैरे येत असते. ठीक आहे. तर मित्रांनो पहा ही नोटीस दिलेली आहे. तर central online recruitment process 2023 for district court, district कोर्टमध्ये मित्रांनो ही पदभरती होत आहे, तुम्हाला सर्वांना माहिती आहे. तर याच्यामध्ये पहा हे इंग्लिशमध्ये दिलेलं आहे, आपण मराठीमध्ये वाचूयात. तर पहा याद्वारे कळवण्यात येते की jilha nyayalaya Bharti 2023 मधील कनिष्ठ लिपिक व शिपाई या पदांसाठी स्क्रीनिंग टेस्ट म्हणजे चाळणी परीक्षा असते, स्क्रीनिंग टेस्टला चाळणी परीक्षा म्हणतात. ही राज्यातील परीक्षा केंद्रावर वेगवेगळ्या सत्रामध्ये घेण्यात येणार असून म्हणजे मित्रांनो आता पाच तुमचे जे आहे ते 5 दिवस परीक्षा चालणार आहे. एका दिवसाला मित्रांनो 3 शिफ्ट जे आहेत त्या होतात, त्याच्यामुळे वेगवेगळ्या शिफ्ट इथे होणार आहे. तर प्रत्येक सत्राच्या प्रश्नपत्रिका वेगळ्या असतील. आता तर असं तर होणार नाही की प्रश्नपत्रिका सगळ्या शिफ्टला सारखे येऊ शकतात. इव्हन मित्रांनो प्रश्न सुद्धा जे आहे ते रिपीट होत नाही. तलाठी भरतील तुम्ही पाहिलं असेल किंवा TCS ने आतापर्यंत भरपूर जे आहे ते पेपर्स घेतलेले, सगळ्यांना तुम्हाला माहीतच आहे. तर परीक्षार्थींची संख्या विचारात घेता स्क्रीनिंग टेस्ट ही एकापेक्षा जास्त सत्रात पार पाडायची असल्याने भिन्न प्रश्नपत्रिकांच्या काठिण्य पातळीचे समानीकरण. म्हणजे मित्रांनो आता पेपर जे येणार आहे, तुम्हाला प्रश्न जे येणार तर त्यांची काठिण्य पातळी वेगवेगळी असेल, काही सोपे असतील, काही अवघड असतील. तर मित्रांनो त्यांचं नॉर्मलायझेशन करण्यात येणार आहे. नॉर्मलायझेशनची प्रक्रिया तुम्हाला माहिती आहे. आता मित्रांनो तलाठी भरतीमुळे नॉर्मलायझेशन जे आहे ते महाराष्ट्रात भरपूर गाजलेलं आहे. जवळपास सर्वांना माहिती झालं आहे की नॉर्मलायझेशन काय प्रक्रिया असते. तर नॉर्मलायझेशन करण्यात येईल व त्यासाठी मीन स्टँडर्ड डेव्हिएशन मेथडचा अवलंब करण्यात येईल, याची परीक्षार्थींनी नोंद घ्यावी. आता मित्रांनो नंतर परत जे आहे ते कोर्टात वगैरे जाऊ नये, म्हणजे कोर्टाचीच परीक्षा आणखी याच्यामध्ये कोर्टामध्येच अपील वगैरे जाऊ नये, याच्यासाठी मित्रांनो अगोदरच नोटीस जी आहे ते प्रसिद्ध केलेले, जाहिरातीमध्ये सुद्धा मित्रांनो याचा जो आहे तो उल्लेख आहे. आता मीन स्टँडर्ड डेव्हिएशन मेथड, आता मित्रांनो ही मेथड समजून घेण्यासाठी जे आहे ते आपल्याकडे ॲक्च्युअली इथे पॅरामीटर्स तर दिलेले आहे, परंतु डेटा नसल्यामुळे तुम्ही इथे कॅल्क्युलेट जे आहे ते नाही करू शकत. आणि हे मित्रांनो सॉफ्टवेअरद्वारे जे आहे ते कॅल्क्युलेट जे आहे ते केलं जातं. आणि मित्रांनो याच्यामध्ये नॉर्मलायझेशनमध्ये जे आहेत ते मार्क जे आहेत विद्यार्थ्यांचे वाढतात. तलाठी भरतीमध्ये तुम्ही पाहिले आउट ऑफ पेक्षा मार्क जे आहेत ते जास्त गेलेले आहेत, असं होऊ शकतं मित्रांनो. आता बघूयात आपण या चाळणी परीक्षामध्ये 30 मार्कांची 40 मार्कांची जे आहेत ते पेपर आहे, परीक्षा आहे तुमची चाळणी परीक्षा. याच्यामध्ये मित्रांनो आता कशा पद्धतीने नॉर्मलायझेशन होतं ते आपण पाहूयात. तर मित्रांनो तुम्ही तुमचा अभ्यास करत राहा, जास्तीत जास्त स्कोअर जो आहे तो करण्याचा प्रयत्न करा. इथे कुठल्याही प्रकारची निगेटिव्ह मार्किंग जे आहे तुम्हाला नाही आहे, त्याच्यामुळे मित्रांनो सगळे क्वेश्चन जे आहेत ते शिपायासाठी असेल तर 30 प्रश्न, लिपिकसाठी असेल तर 40 प्रश्न, सगळे प्रश्न जे आहेत ते अटेम्प्ट करण्याचा प्रयत्न करा. ठीक आहे. तर अशा प्रकारे मित्रांनो ही एक महत्त्वाची नोटीस होती. तर मित्रांनो अशा तुम्हाला गोष्टी समजल्या असतील. आणखी मित्रांनो परीक्षेच्या अगोदर जाण्या अगोदर काही सूचना आहेत मित्रांनो, त्या सूचना तुम्ही पाहिल्या नसेल तर त्या सूचना मित्रांनो तुम्ही पाहू शकतात, मागच्या व्हिडिओमध्ये आपण कव्हर केलेल्या आहे. तसेच हॉल तिकीटच्या बाबतीत आणि मित्रांनो मॉक एक्झाम जे आहेत म्हणजे तुमची ऑनलाईन परीक्षा कशी असेल त्याच्या संदर्भात सुद्धा मित्रांनो काही महत्त्वाच्या गोष्टी आपण मागच्या व्हिडिओमध्ये डिस्कस केलेल्या, तो व्हिडिओ देखील पाहून घ्या, त्याची देखील लिंक तुम्हाला आय बटनामध्ये जे आहे ती मिळून जाईल. तर चला मित्रांनो तुम्हाला सर्वांना परीक्षेसाठी शुभेच्छा. काही अडचण असेल, काही प्रश्न तुम्हाला विचारायचे असतील तर मित्रांनो खाली कमेंटमध्ये विचारू शकता. तसेच मित्रांनो आपले टेलिग्राम चॅनल आहे, टेलिग्राम ग्रुप आहे, इथे देखील मित्रांनो तुम्ही जॉईन करून डिस्कशन जे आहे ते इतर विद्यार्थ्यांसोबत करू शकतात. आणि मित्रांनो शिपाई आणि कनिष्ठ लिपिक या पदासाठी टेस्ट सिरीज आहे, तर जास्तीत जास्त टेस्ट जे आहेत मित्रांनो इथे सोडवा, तिथून तुमचा चांगला सराव होईल आणि मित्रांनो परीक्षेसाठी तुमचा आणखी चांगल्या पद्धतीने अभ्यास होईल. ठीक आहे, तर चला मित्रांनो धन्यवाद, थांबतोय, बाय ऑल ऑफ you.